कुरुंदवाड शहरात सर्वसामान्य गोरगरीब आणि कष्टकरी जनता नगरपालिकेच्या जागेवर गेल्या सत्तर वर्षापासून वास्तव्यास आहे. दरम्यान झोपडपट्टी कायद्याअंतर्गत कुरुंदवाड शहरातील अतिक्रमण नियमित करून त्या अतिक्रमणधारकांना घरकुल आवास योजनेतून हक्काची घरं देणार असून येत्या आठ दहा येत्या आठ दिवसात अतिक्रमण जागेची मोजणी करून घेण्याचे आदेश कुरुंदवाड पालिका प्रशासनाला आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी कुरुंदवाड येथील अतिक्रमण मार्गदर्शन मेळाव्यात दिले. कुरुंदवाड या ठिकाणी सत्तर वर्षापासून शासनाच्या जागेवर अनेक ठिकाणी झोपडपट्टी बसली आहे. या झोपडपट्टी अद्याप शासनाच्या नियमाप्रमाणे नियमितीकरण झालेले नाही. याबाबत झोपडपट्टी धारकांचा मार्गदर्शन मेळावा येथील तबक मैदान जिम्नॅशियम हॉल येथे घेण्यात आला. यावेळी बोलताना आमदार यड्रावकर म्हणाले, येथील शासकीय जागेवरील असलेली झोपडपट्टीवर कोणतेही आरक्षण नाही. यामुळं येथील झोपडपट्टी नियमितीकरण करणं अवघड नसून याबाबत माहिती मी मुख्याधिकारी टीना गवळी यांच्याकडून तात्काळ मागवली आहे. येणाऱ्या काळात या झोपडपट्ट्या नियमितीकरण करून देण्याचं काम माझं आहे. काही दिवसात येथील घर टू घर जागा मोजण्याचं काम सुरू होईल. यानंतर या नियम नियमितीकरणाचं काम होईल असं सांगितलं. यावेळी मुख्याधिकारी टीना गवळी येथील शासकीय झोपडपट्टी नियमितीकरण करून द्यावं असं नगर परिषदेच्या वतीनं आमदार यड्रावकर यांना साकड घातलंय. यावेळी माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, दादासू पाटील, माजी नगरसेवक जवाहर पाटील, माजी नगराध्यक्ष अक्षय आलासे, अनुप मधाळे, सुनील कुरुंदवाडे, प्राध्यापक सुनील चव्हाण, रणजित डांगे, राजू आवळे, उदय डांगे, जय कडाळे तसेच शासकीय जागेवरील झोपडपट्टी धारक मोठ्या संख्येने उपस्थित होते.